पालघर जिल्ह्यामधील तलासरी तालुक्यातील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील इभाडपाडा येथे असलेले टाटा शोरूम चोरट्यांनी फोडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. 11 फेब्रुवारी रोजी मध्यरात्री शोरूमच्या शटरचे कुलूप तोडून चोरट्याने सुमारे 8 लाख रुपये किमतीची शोरूममधील नवीन टाटा पंच कार घेऊन पोबारा झाल्याची घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. इभाडपाडा येथे असलेल्या द्वारका इन्क्वेल इमारतीमध्ये टाटा शोरूम असून या शोरूमच्या बाजूलाच बँक ऑफ महाराष्ट्राची शाखा आहे. रात्रीच्या सुमारास दोन चोरट्यांनी अल्टो कारमध्ये येत शोरूमच्या शटरचे कुलूप तोडून नवीन टाटा पंच कार पळवून नेत असल्याची घटना सीसीटीव्हीच्या माध्यमातून समोर आली आहे. चक्क शोरूममधील कारच चोरून नेल्याच्या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून रात्रीच्या सुमारास पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी पुढे येऊ लागली आहे. याबाबत तलासरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला असून पुढील तपास तलासरी पोलीस करीत आहेत. सदर घटनेत वापरण्यात आलेली अल्टो कारही चोरीची असल्याची पोलिसांच्या तपासात समोर आले आहे. मनोर येथून ही गाडी चोरी केल्याचे समोर आले असून चोरट्यांनी शोरूममधील नवीन टाटा पंच गाडी चोरून नेल्यानंतर चोरीसाठी वापरलेली अल्टो कार तलासरी ठक्कर बाप्पा समोरच्या बाजूला उभी करून टाटा पंच गाडी घेऊन पोबारा केल्याचे समोर आले आहे. ही कार पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक विजय मुतकड यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून चोरांचा माग काढण्यासाठी पोलिसांचे पथक तयार करून पुढील तपास सुरू आहे.